मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत रत्नागिरी जिल्हा हा टॉप टेनमध्ये आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून या योजनेसाठी दोन लाख त्र्याहत्तर हजार नऊशे सत्याहत्तर अर्ज प्राप्त झालेत. त्यापैकी दोन लाख सतरा हजार तीनशे एक्क्याऐंशी अर्जांची छाननी पूर्ण झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेतील जवळपास साठ हजार अर्ज प्रलंबित आहेत. एकूण अर्जांपैकी एकोणऐंशी टक्के अर्ज शासनाकडे छाननी करून वर्ग करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी दिली आहे.
नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अ, या योजनांतर्गत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख चौऱ्याहत्तर हजार अर्ज ऑनलाईन प्राप्त झालेले आहे. त्यापैकी आज अखेर आपण दोन लाख सहाशे चाळीस अर्जाची छाननी करून अप्रुव्हलसाठी पुढे शासनाकडे पाठवले आहे आणि अजून एक साठ हजार अर्ज शिल्लक आहे, ते आपण लवकरात लवकर अप्रुव्हल देऊन अ, शासनाकडे पाठवतो. आणि याच्यामध्ये चांगला प्रतिसाद प्रत्येक तालुक्यामधून मिळाली आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये तालुकास्तरीय अधिकाऱ्यांची जे टीम आहे, तहसीलदार असो, बी डी ओ असो, सी डी पी ओ असो, अ, मुख्य अधिकारी नगरपालिका असो, सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या टीम घेऊन अ, त्यांना जे दिलेले लॉग इन I D आहे ते वापरून अ, अहोरात्र मेहनत करून आता अप्रुव्हलची प्रक्रिया ते करत आहेत.